विश्रांतीनंतर परत कुस्तीला प्रारंभ होतोय. परत रेड हप्ते भरण्याचा प्रयत्न, परंतु
पांडुरंग पारेकर लालपट्टी आखाड्याजवळ या. रामचंद्र कांबळे सोलापूर निळीपट्टी आखाड्याजवळ या. शाबास शाबास भाऊ.
रामायण महाभारतापासून चालत आलेली कुस्ती, त्रेतायुग, द्वापार युग, सत्ययुग आणि कलयुग या युगापासून चालत आलेली कुस्ती आज हांडेवाडी नगरीमध्ये या ठिकाणी सेना केसरीच्या निमित्तानं या ठिकाणी जोपासली जाते. प्रमोद नाना भानेगिरी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली ही स्पर्धा या ठिकाणी अत्यंत चांगल्या प्रकारे संपन्न होते आणि ही स्पर्धा यशस्वी व्हावी म्हणून मोतीबाग तालमीचे वस्ताद, महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेचे विभागीय सचिव, कोल्हापूर शहर तालीम संघाचे कार्याध्यक्ष, उपमहाराष्ट्र केसरी अशोक माने पैलवान यांचंही मोलाचं असं सहकार्य लाभलेलं आहे.
अशोकराव माने
आखाड्यावरती आलेले आहेत
महारा उपमहाराष्ट्र केसरी. हो असा बरोबर अशोकराव माने यांच्या आणि त्यांना आपल्या दैवताला सकाळी हा आता दुपारच्याही सत्राला बजरंग बलीचं या ठिकाणी नतमस्तक होऊन बजरंग बली हार अर्पण केला जातोय.
शंभर दोनशे मुलं. शाबास आहे.
उपमहाराष्ट्र केसरी
हनुमंताचं देखील पूजन का केलं जातं याच्या पाठीमागे इतिहास आहे आणि चित करण्याचा प्रयत्न,
करण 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 गिरी, हा करण शेठ,
दोन्ही भुजा एका वेळेला लावण्याचा प्रयत्न आहे आणि डाव करणाऱ्याची कमाल, बचाव करणाऱ्याची कमाल.
करण शेठ, करण शेठ भानगिरे, वा.
पूर्वीच्या काळामध्ये चार प्रकारे कुस्ती खेळली जायची, त्यामध्ये जामवंती कुस्ती, जरासंधी कुस्ती आणि भीमसेनी कुस्ती आणि हनुमंती कुस्ती. तीन प्रकारच्या कुस्तीमध्ये प्रतिस्पर्ध्याला ठार मारलं जायचं. त्यामध्ये जामवंती कुस्ती, हा
आणि अशोकराव माने आणि करण शेठ भानगिरे यांनी बजरंग बलीचं पुष्पहार घालून या ठिकाणी पूजन केलेलं आहे.
जामवंती कुस्ती, भीमसेनी कुस्ती आणि जांबवंती कुस्ती यामध्ये प्रतिस्पर्ध्याला ठार मारलं जायचं, म्हणून या पद्धती बंद झाल्या. आणि हनुमंती कुस्ती म्हणजे प्रतिस्पर्ध्याच्या दोन्ही भुजा एका वेळेला अंगाला लावण्याची जी पद्धत, त्याला आपण हनुमंती कुस्ती म्हणतो. म्हणून आपण हनुमंताला वंदन करून कुस्ती खेळायला प्रारंभ करतो. हा त्याच्या पाठीमागचा असणारा इतिहास आहे आणि तो इतिहास हा गाफील राहायचं नाही. विसल वाजलेली होती, तुम्ही गाफील राहिला त्याला तुम्ही स्वतः जबाबदार राहाल, याची कृपया पैलवान नोंद घ्या आणि गाफील राहू नका.
ओ वा रे वा वा, समोरून आखडी स्पर्धेमध्ये ही तर खासियत कसे मिळवायचे म्हणून अत्याधुनिक पद्धतीनं, ऑलिम्पिकच्या पद्धतीनं आंतरराष्ट्रीय स्पर्धेमध्ये जगाबरोबर आपल्याला चालायचंय, नाही तर महाराष्ट्रापुरती भारतापुरती मर्यादित राहिली असती.
कोच फिंगर वॉर्न आहे, अनलिगल होल्ड आहे, बोटं मोडणे आणि ती बोटं न मोडता
स्वातंत्र्यपूर्व काळातही मल्लयुद्ध व्हायची.
हनुमंती कुस्ती करायची आहे पैलवान.
गामा गामा आणि जिस्कोची कुस्ती एकोणीसशे दहा
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये ए काय
स्वातंत्र्यपूर्व अनेक मल्लयुद्ध संपन्न.
जामवंती जरासंधी भीमसेनी कुस्ती करायची नाही पैलवान. सेकंड हम भाई भाई. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये निळी पट्टी सुमित मरगजे पुणे शहर हे पैलवान विजयी. अभिनंदन आहे दोन्ही पैलवानांचं अभिनंदन. अक्षय चोरगे पुणे जिल्हा तांबड्या पट्टीमध्ये आणि ऋषिकेश गायकवाड पुणे जिल्हा निळ्या पट्टीमध्ये. चला पैलवान लवकर या पट्ट्या बांधून तयार राहायचं आहे. अक्षय चोरगे पुणे, हात वरती करा अक्षय.
ऐका, प्रत्येक प्रत्येक गटाचे दोन दोन राऊंड होणार आहेत, त्यामुळं वेळ वाचवा.
आणि ऋषिकेश गायकवाड पुणे जिल्हा.
आपलं नाव पुकारल्यावर आखाड्याजवळ येऊन थांबा ना, तयारीतच एकदम सज्जत राहायचंय.
पप्पू कालेकर सरपंच,
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये लालपट्टी बांधलेले अभिजित भोईर.
सतीश कदम सर.